नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडणारी आणि झटपट होणारी कोणताही कलर न घालता पावभाजी करून दाखवणार आहे. आपण receipe ला सुरुवात करू. इथे मी मटार घेतलेले आहेत, त्यासोबत दोन बटाटे घेतलेले आहेत, फ्लावर उकडून घेतलेला आहे, एक बीट घेतलं आहे आणि फ्ला आणि गाजर घेतलेला आहे. फोडणीसाठी कांदा, लसूण, आलं, मिरची घेतलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट इथे करून घेतलेली आहे, भोपळी मिरची आणि कोथिंबीर. इथे सर्वप्रथम आपण पातेली गरम करत ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये एक पळी तेल घालत आहे आणि आपण ज्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही कुकरमध्ये भाज्या उकडून घेणार असाल तरीही चालेल. इथे मी पातेल्यात करून दाखवत आहे म्हणून मी इथे पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या घालायच्यात आणि मी इथे एक बटरचा तुकडा घातलेला आहे, ते बघू शकता. पावभाजी म्हटले की बटर हा येतोच, म्हणून मी इथे बटरही घातलेला आहे. तेलामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, म्हणजे भाज्या शिजण्यापुरतं मीठ घालायचं आहे. मीठ पण छान आपल्या भाज्यांना लावून घ्यायचं आणि मी थोडी हळद घातलेली आहे. तुम्ही नाही इथे घातलात तरीही चालेल. हळद घालून मी पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलं आहे आणि भाजी शिजण्यासाठी इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पुन्हा मिक्स करून भाजीवरती झाकण ठेवून आपल्याला भाजी पाच मिनटं वाफवून घ्यायची. इथे बघू शकता आपल्या भाजी चांगलं उकळी आलेलं आहे आणि पाण्याचा कलरही चेंज झाला आहे. आपण जे बीट घातलं आहे त्याच्यामुळे हे झालेलं आहे. झाकण ठेवायचं आणि भाज्या शिजेपर्यंत अजून पाच मिनटं आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. ते बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. भाज्यांमधलं पाणी पण आटलेलं आहे आणि आपल्या इथे भाज्या पण शिजल्यात. इथे बघू शकता मी बटाटा दाखवत आहे, बटाटा पण छान शिजलेला आहे. सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. इथे जर तुम्ही कुकरमध्ये शिजवलात तर दोन शिट्ट्या काढून घ्या. आता हे सगळं मॅशरने मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथे मी सगळ्या भाज्या मॅशरने छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता भाज्या छान अशी पेस्टप्रमाणे झालेल्या आहेत. इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, दोन पळी तेल घातलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये बटर घाल, तुम्ही पूर्ण बटर घातलं तरी चालेल. आता मी ह्याच्यामध्ये एक तुकडा बटर घातलेला आहे, म्हणजेच एक चमचा बटर तेलामध्ये छान मिक्स झालं आहे. त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेलं आहे, ते पण छान फुललं आहे. आणि जो आपण कांदा कापून घेतलेला आहे फोडणीसाठी तो कांदा घातलेला आहे. कांदा पण छान मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये आणि बटरमध्ये.
थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला आहे, त्याच्यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरची घातलेली आहे. ते पण आपल्याला छान कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर आपला कांदा करपू शकतो. त्याच्यामध्ये मी थोडं हिंग घातलेलं आहे आणि जी शिमला मिरची आपण घेतली ती पण घालून घ्यायची आहे. ह्या स्टेजला शिम शिमला मिरची घालायची म्हणजे कांद्यासोबत छान मऊ होईल. आणि मी कोथिंबीर घालत आहे याच्यामध्ये, थोडी कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून छान दोन मिनटं वाफवून घ्यायचं. ही सगळी स्टेप आपल्याला मंद गॅसवरती करायची आहे. इथे बघू शकता कांद्याचा पण कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट जी घेतलेली आहे करून ती घालत आहे. ते पण छान आपल्याला फोडणीमध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा एक मिनटं वाफवून घ्यायचं. इथं आपला टोमॅटो पण छान मिक्स झाला आहे, ते बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी थोडी हळद घातली आहे. हळद थोडीच घालायची कारण आपण भाजी शिजताना पण हळद घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, दोन चमचे आपला साठवणीचा लाल तिखट असतो तो आणि अडीच चमचे मी इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला तर लागणारच आहे, आपण पावभाजी करतोय तर. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. भाजी शिजताना पण आपण मीठ घातले त्यामुळे मीठ पण आपल्याला कमीच घालायचं आहे. इथे इथे बघू शकता चांगले मसाले आपले कांदा आणि भोपळी मिरचीसोबत मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये जे आपण पावभाजी घेतलेली आहे, पावभाजीसाठी जी भाजी मॅश करून घेतली आहे ती घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि याच्याप्रमा याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. मी पुन्हा एक ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. आता छान मिक्स करून घेऊन आपल्याला पाच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजलेलीच असते पण आपल्या मसाल्यांसोबत छान मिक्स झालेली पाहिजे म्हणून ते मॅशरने थोडी पाहिजे तर तुम्ही मॅश करून घेऊ शकता अशा प्रकारे. आणि वरून कोथिंबीर घालायची. भाजीमध्ये आपण कोणताही कलर घातलेला नाही आहे. बीट घातल्यामुळे आपल्या भाजीला कलर येतो, त्यामुळे कोणताही कलर वापरू नका. आणि पावभाजी सगळी आपल्याकडे तयारी असेल तर झटपट होते. तुम्ही receipe नक्की ट्राय करून बघा. इथे आपली पावभाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा.